नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, नागराज मंजुळे यांच्या फॅन्ड्री चित्रपटातली एक अभिनेत्री आहे राजेश्वरी खरात, जी सध्या <clears throat> समाज माध्यमांवरती प्रचंड ट्रोल होत आहे. त्या राजेश्वरी खरात ट्रोल होण्याचं कारण असं आहे की तिनं नुकतंच ख्रिस्ती धर्माची किंवा ख्रिश्चन धर्माची विधिवत दीक्षा घेतली आहे. त्याला बाप्तिस्मा असं काय तर म्हणतात. प्रत्येक धर्मामध्ये ते असतं, कुठं उपनयन संस्कार म्हणतात, कुठं कलमा पडणे म्हणतात किंवा आणखी काय काय वेगवेगळ्या धर्मामध्ये असते. तर तिनं ख्रिस्ती धर्मात तर होतीच, जन्मापासून ती ख्रिस्तीच, तिचे आई वडील कदाचित ख्रिस्तीच, पण एक विधी करावा लागतो आणि त्यानुसार तिने बाप्तिस्मा नावाचा विधी केला आणि ख्रिस्ती धर्म स्वीकारला. त्यानंतर जो गदारोळ उठलेला आहे महाराष्ट्रामध्ये की तिला अनेक जण ट्रोल करत आहेत, वेगवेगळ्या शिव्या घालत आहेत, काय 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 म्हणतात. तर काही महिलांनी तिला एका पोस्टमधून ट्रोल केलं तिच्या या धर्मांतराबद्दल आणि तिने त्या महिलांना उत्तर देताना स्वतः एक फेसबुक पोस्ट लिहिली राजेश्वरी खरात हिने की तुम्ही मला शहाणपणा शिकवू नका, तुम्ही 500 रुपयामध्ये विकणारे लोक, मला काय ज्ञान. फडणवीस जे आता विद्यमान मुख्यमंत्री, ते तर देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी, असे 3 जण वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा प्रचार करत होते. लाखो करोडो महिला भगिनींना त्या लाडक्या बहिणीचा फायदा मिळाला होता. एक रकमी 3 हप्ते म्हणजे 6,000 रुपये एक रकमी आले होते. नंतर पुन्हा आणखी एक हप्ता दिला निवडणूक लांबवून आणि निवडणूक झाली, जवळपास महिला कमी केल्या. आता तर बघत आहात की ती रक्कम 2100 रुपयावरून 500 रुपयापर्यंत आणली आहे. आणि काही जण तर म्हणत आहेत की 500 रुपये रक्कम सुद्धा फक्त आता आगामी काळात जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, त्या निवडणुकांपर्यंतच येणार आहेत. नंतर ही योजना पूर्णपणे बंद करणार येत असल्याच्या चर्चा सुरू आहेत मित्र, चर्चा. आणि आता जो नवीन सर्वे सरकारनं सुरू केलेला आहे की तुमच्या घरी गॅस नाही पाहिजे, बघा म्हणजे कसं दुहेरी संकट आहे. गॅस घ्या म्हणून सरकारच योजना काढते, ज्याच्या घरी गॅस आहे त्याला ही योजना नाही, ज्याच्या घरी मोटरसायकल आहे त्याला योजना नाही, ज्याच्या खोलीवरती स्लॅब आहे त्याला योजना नाही, जी दुसरी कुठली, म्हणजे अशा अनेक अडचणी करून आता 50 लाख बहिणी, आणखी 50 लाख बहिणी थोड्याच दिवसात कमी झालेल्या असतील. आता किती उरतील तुमचं तुम्ही विचार करा. एक तर 500 रुपये एक तर 50 लाख, पहिला 8 लाख गेलेले, आता हे 50 लाख म्हणजे अंदाजे जवळपास 80% बहिणी ह्या कमी झालेल्या असतील नवीन जाचक नियम व अटींमध्ये, आणि उरलेल्या 20% बहिणींना 500 रुपये नाममात्र महिन्याला मिळतील. आता घ्या, जसे की मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, हे तुम्ही बघितले असतील व्हिडिओ मित्र. प्रत्येक ठिकाणी जायचे, इकडं महिलांकडे तोंड करायचं, तुम्हाला आले का पैसे, सगळ्यांना आले का, इकडं आले का, तिकडं आले का, तुमचे आले नाही. म्हणजे आपल्या मुलाचं लग्न असल्यानंतर आपण जसं अगत्यानं पाहुण्यांची चौकशी करतो का नाही, सर्वांना जेवण पोहोचलं का, व्यवस्थित जेवण करा, अगदी बापाच्या घरचे पैसे असल्यासारखं हे तिघही त्या काळात आणि यांची सगळे टोळी महाराष्ट्रात फिरू फिरू हे असे नाटकं करत होते. आणि निवडणूक संपली की आता हे सगळं त्यांचं खरं रूप उघडं पडायले. मग प्रश्न असा पडतो की जर तुम्हाला ही निवडणुकीपुरतीच योजना राबवायची होती तर मग याचा अर्थ तुम्ही सरकारी पैशानं मतदारांना भूल पाडून त्यांची मतं विकत घेतली असा होत नाही का? साधा साधा प्रश्न आहे. आणि तुम्हाला आता जाचक नियम अटी लावायच्या तर मग त्यावेळेस सुरुवातीला कायदा करताना, तो नियम करताना ह्या अटी नव्हत्या का? आणि जर असतील तर मग तुम्ही त्यावेळेसच का कसून चौकशी करून लाडक्या बहिणीची निवड केली नाही? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उभं राहत आहेत मित्र. आणि किती खोटारडे लोक आहेत ते, किती आपल्या तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना फसवत आहेत, हेही या माध्यमातून समोर येत आहे. म्हणून सुरुवातीला सांगितलं की राजेश्वरी खरात नावाची अभिनेत्री मुलगी, तिनं जो विषय काढला की तुम्ही 500 रुपयामध्ये विकणाऱ्या आणि तुम्ही मला काय शहाणपण शिकवता, त्यावेळेस चर्चा झाली की राजेश्वरी हे 500 रुपयेच का म्हणते, तर 500 रुपये यासाठी म्हणते की या आता विद्यमान सरकारनं निवडणूक झाली, मतदान झालं, सत्ता मिळाली की लाडक्या बहिणींचा विसर पडलेला आहे. आज लाडक्या बहिणी गावोगावी कोरड्या ठक्क पडलेल्या विहिरींमध्ये उतरून, दोरीला धरून, सोलेला धरून खाली उतरून पाणी घेत आहेत, त्यांच्या घागरीमध्ये पाणी येत नाही. हे दृश्य आपण व्हिडिओ मित्र महाराष्ट्रातल्या गावागावातले बघत असाल. अशा वेळी मात्र सरकारला तिळभर त्यांची काळजी वाटत नाही की माझी लाडकी बहीण पाय घसरून हात घसरून कोरड्या विहिरीत पडेल, तिची जीवितहानी होईल, तिचा जीव जाईल, तिचे चिल्ले पिल्ले लेकरं बाळ उघड्यावर पडतील, असा कुठलाच त्यांच्या डोक्यात विचार येत नाही. उलट ते एकमेकांवरती कुरघोड्या करण्यात, इतर पक्षातले लोक फोडण्यात, इतरांना ईडीची, सीबीआयची, सीआयडीची भीती दाखवण्यात आणि मलिदा लाटण्यामध्ये व्यस्त आहेत की काय असं वाटावं. इतकी भयंकर परिस्थिती तुमच्या माझ्या राज्यामध्ये झालेली आहे. आपण आपले मालक राहिलेलो नाहीत. आपल्या महाराष्ट्राचे मालक, मी परवाच्याच व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपला महाराष्ट्र हळूहळू आता गुजरातच्या घशात गेलेला आहे गुजरात यांच्या, गुजरातच्या म्हणल्यापेक्षा. आणि तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे Shiv Sena जी फोडली, ती मराठी पक्ष दोन होते ते फोडले, एक मराठी पक्ष होता Shiv Sena आणि त्या फोडलेल्या शिवसेनेचे नेते आहेत अमित शहा नावाचे गुजराती व्यक्ती. आणि राष्ट्रवादी फोडली दुसऱ्या मराठी माणसाची, त्या राष्ट्रवादीचे अनाधिकृत नेते आहेत प्रफुल्ल पटेल, जे की मूळचे गुजरातचे आहेत आणि तिथून सगळी यंत्रणा हलते. अशा पद्धतीने महाराष्ट्राचं वाटोळं करण्याचं काम आपल्याच काही फितुरांना हातात घेऊन करण्याचं काम सध्या सुरू आहे. मित्र, अत्यंत धक्कादायक ही बातमी आहे की 50 लाख बहिणी आता कमी होणार, मग आताच जाचक अटी का लावताय, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उभे राहिले आहेत. मित्र, तुम्हाला काय वाटतंय, सरकारचा हा निव्वळ स्टंटबाजी होती का? निवडणुकीसाठी सरकारी पैसे देऊन मतं विकत घेण्याचा हा प्रकार होता का? तुम्हाला काय वाटतंय? माझ्या मताशी आपण सहमत आहात का? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपल्या चांगल्या कमेंटवर उद्याच्या लाईव्हमध्ये एक चांगला व्हिडिओ बनवण्याचा मी आपल्याला शब्द देतो आणि आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.